छत्रपती संभाजीराजे यांचा budhbhushana हा ग्रंथ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuvarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर तेवीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज आपण पहिल्या अध्यायातील anyokti कलशामधील मेघस्य म्हणजे megha ला उद्देशून जे शंभूराजांनी लिहिलेले श्लोक आहेत त्या श्लोकांची चर्चा आपण करणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण वायोहा म्हणजे वाऱ्याला उद्देशून जे शंभू महाराजांचे श्लोक होते आणि त्याचा जो काही अन्योक्तीचा जो अर्थ आहे ह्या अर्थांची आपण काय केली होती, चर्चा केली होती. यापुढे आपण megha ला उद्देशून जेवढे श्लोक आहेत तेवढे श्लोक दररोज दोन म्हणजे प्रत्येक भागात दोन या पद्धतीने आपण काय करणार आहोत, त्यांची चर्चा करणार आहोत. आणि मग पहिल्या या मेघस्यमधील पहिल्या श्लोकामध्ये आणि budhbhushan मधील श्लोक क्रमांक अठ्याहत्तर मध्ये महाराज काय लिहितात पाहूया. एकस्य तस्य मने धन्यामव्यं भिन्नति जलधरस्य विश्वं सशैल कानन मानन मौलोकते यस्य. सोपा आणि छोटा श्लोक आहे. एकस्य तस्य मने म्हणजे एकाच गोष्टीचा मी काय करतो, तुम्हाला धन्यवाद मानतो. कशामुळे धन्यवाद मानतो, तर धन्यामवं भिन्नती जलधरस्य, तुम्ही काय करत आहात, स्वतःमध्ये जलधारा काय करत आहात, धारण करत आहात. आणि तुम्ही जलधारा धारण केल्यामुळं काय होत आहे, सर्व विश्व तुमच्याकडं आशेनं बघत आहे. कारण हे जे विश्व चालतंय ह्या सर्व सजीवाला जे पाणी देणारा जोर कोणी असेल तर कोण आहे, ते तुम्ही आहात. विश्वम, सर्व विश्व तुम्हाला काय करत आहे, आशेनं तुमच्याकडे पाहत आहे, तुमच्याकडून मागत आहे, दान मागत आहे. विश्वामध्ये असणारे सर्व सजीव तर तुमच्याकडे पाहतच आहेत, पण त्यासोबत कानन म्हणजे जंगल, मानन मानव, कानन मानन व लोकते म्हणजे कानन मानन म्हणजे पर्वत, जंगल, अरण्य हे सुद्धा काय करत आहेत, तुमच्याकडे मोठ्या आशेनं बघत आहेत. कशासाठी, कारण तुमच्याकडे काय आहेत, जलधारा आहे. आणि या जलधारा तुम्ही काय करता, ह्या पृथ्वीवर अगदी मुक्त हस्ते याकरता जे पृथ्वीवर सोडतात आणि या जलधारांच्या साह्यानं ही सजीव सृष्टी फुलते. ह्या सजीव सृष्टीवर अवलंबून असलेल्या वनस्पती, त्याबरोबर प्राणी, ही जी सर्व अन्न साखळी आहे ही सर्व अन्न साखळी कशामुळे चालते, ह्या पाण्यामुळे चालते. आणि हे मेघदेवा, तुमच्याकडे जलधारा आहेत, पाणी आहेत आणि तुम्ही ते मुक्त हस्ते देता, कुणालाही देण्यामध्ये कुचराई करत नाहीत. त्यामुळे सर्वजण अतिशय आदरानं नम्रतेनं तुमच्याकडे पाहतात आणि हा तुमचा काय आहे, मोठेपणा आहे. त्यामुळे सर्वजण तुमचं काय करतात, कौतुक करतात.
अगदी याचा अन्योक्तीमधला अर्थ असा आहे की ज्या पद्धतीनं जलधारा सर्व समाजाला, या सर्व चराचर सृष्टीला आवश्यक आहेत, त्याच पद्धतीनं जे दानशूर माणसं असतात त्यांचं जे धन असतं, त्यांची दौलत असते किंवा त्यांच्याकडे जे काही आहे आणि जे मुक्त हस्ते गोरगरिबांना, अडल्या नडलेल्यांना मदत करतात, त्यांचं सुद्धा समाजामध्ये स्थान कसं असतं, मोठं असतं. त्याला कुणालाही त्याला मोठेपणा द्या म्हणण्याची गरज नाही किंवा त्या व्यक्तीला मोठेपणा मागण्याची गरज नाही. ज्याप्रमाणे megha ला मोठेपणा मागण्याची गरज नाही, आपोआप सर्व चराचर सृष्टी त्याला तो देऊन टाकते. याचं कारण म्हणजे मुक्त हस्ते त्याच्याकडे असलेल्या धनाची म्हणजे जलाची तो काय करतो, बरसात करतो आणि संपूर्ण जग काय करतो, सुखी करतो. अगदी त्याच पद्धतीनं जे दानशूर व्यक्तिमत्व असतात, हे दानशूर व्यक्तिमत्व काय करतात, जगाच्या कल्याणासाठी, मानवतेसाठी दानधर्म करतात. आपल्याकडे जे आहे धन असेल, ज्ञानी माणसं ज्ञानाच्या रूपाचं ज्ञानदान असेल किंवा त्यांच्याकडे जे काही आहे ते इतरांना देतात आणि हे दिल्यामुळं काय होतं, त्यांचं मोठेपण काय होतं, वाढतं आणि लोक काय करतात, त्यांना धन्यवाद देतात. आणि हे megha, हे मेघराजा, तुम्हाला सुद्धा मी काय करतो, धन्यवाद देतो, असं महाराज मेघराजाला धन्यवाद करतात. त्याच पद्धतीनं परोक्षपणाने स्वराज्यामध्ये राज्यकारभार करताना जे स्वराज्यासाठी त्याग करणारी माणसं आहेत, कोण धनदौलतीचा त्याग करत असेल, कोण ज्ञानदान करत असेल, तर सैनिकाच्या रूपानं, शौर्याच्या रूपानं स्वतःच्या जीवाचा, स्वतःच्या प्राणांचा सुद्धा काही माणसं त्याग करतात. अशा सर्व त्यागी माणसं ही कोण आहेत, या मेघराजाप्रमाणे आहेत. आणि ते कसे आहेत, धन्यवादाला पात्र आहेत. त्यामुळे हे मेघराजा, तुझे धन्यवाद. त्याच पद्धतीनं समाजाच्या हितासाठी त्याग करणाऱ्या समाजातल्या या लोकांचे सुद्धा धन्यवाद. आणि त्यांच्याकडे न मागता न कळत काय होतो, मोठेपणा जातो, असं महाराज या श्लोकातून सांगतात आणि या लोकांचं कौतुकही करतात. यानंतरचा दुसरा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक एकोणऐंशी हा असा आहे. प्रावृषण्यस्य मालिन्यं को दोषोभीष्टवर्षिणा शारदाभृस्यं शुभ्रत्वं वशिष्ठो पयुज्यते. म्हणजे प्रावृषण्यस्य मलिनम म्हणजे जो वृषण आपल्या जटाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये असलेले जे काही पाणी आहे, ज्या जलधारा आहेत, ह्या जलधारा जमिनीला देतो, दान करून दोषोभिष्ट वर्षणा, आज वर्षाव करून टाकतो तो, हा त्याचा काही दोष आहे का? आणि हा जो ढग आहे, हा जो मेघ आहे, हा मेघ याचा रंग कसा झालेला आहे? काळा झाला आहे. कशामुळं? त्यानं जलधारा धारण केल्या. ज्याप्रमाणे काळ्या शुभ्र जटा एखाद्या ऋषीच्या अशा बाहेर पसरलेल्या असतात आणि अशा सुरुवातीला जाड अशा पाण्याप्रमाणे अशा लोंबताना त्या आपल्या दृष्टीस पडतात. अगदी जलधारा सुद्धा एखाद्या जटाप्रमाणे काय होतात, या जमिनीवर येतात. आणि त्याचा रंग कसा असतो? हा जलधारा देणाऱ्या या ढगाचा रंग कसा असतो? काळा असतो. मग काळ्या रंगाचा जो काही ढग आहे हा पाणी देतो, स्वतःला मलिन करून घेतो. काळा झाला म्हणजे मलिन झाला. हा दोष आहे का त्याचा? नाही, हा त्याचा दोष नाही, तर हा सर्व मानव जातीच्या कल्याणासाठी स्वतःकडे मालिन्यपणा घेऊन जगाला सुंदर असा जलधारांचा वर्षाव हा कोण देतो? हा मेघ देतो. आणि हा मेघ कसा आहे? महान आहे, जरी मळकट दिसत असला तरी. महाराज या उलट पुढच्या ओळीमध्ये सांगतात की शारदा भृस्यम शुभ्रतम वशिष्यौ पयुज्यते. शारदामध्ये शरद ऋतूमध्ये जो ढग असतो हा ढग कसा असतो? पांढरा शुभ्र चमकदार असतो. मात्र तो काही कामाचा असतो का? नाही, तो फक्त दिसायलाच सुंदर, दिसायलाच सुंदर, त्याचा उपयोग काही नाही. समाजामध्ये असे दिसायला कुरूप असणारे पण समाजाच्या उपयोगी असणारे, दिसायला मलिन राहणारे, कपडे साधे वापरणारे लोक असतात, पण ते कसे असतात? समाजाच्या उपयोगी असतात, ते लोक श्रेष्ठ असतात. या उलट जे केवळ चकपक पांढरे शुभ्र कपडे, सुंदर कपडे, मेकअप बिकअप करून रेडी, कुठेही गेले की त्यांचा प्रदर्शनाला यांच्याकडेच बघावं लोकांनी. आणि मग अशी जी लोक असतात, केवळ दिखावा करणारे लोक असतात, ते काही उपयोगाचे नसतात, समाजाला त्यांच्यापासून काही लाभ होत नाही. महाराजांनी या ठिकाणी काळ्या आणि पांढऱ्या ढगाच्या माध्यमातून आपल्यासमोर एक तुलना मांडलेली आहे की मलिन दिसणारा काळा ढग हा समाजाचं हित करतो, तर चकाकणारा सुंदर पांढरा शुभ्र दिसणारा ढग समाजाचं काही हित करत नाही, उलट फक्त त्याचा देखावाच बघून घ्यावा लागतो, त्याचा समाजाला काही फायदा होत नाही. त्यामुळे अशी जी मलिन दिसणारी व्यक्तिमत्व समाजामध्ये असतात, लोक असतात, दिसायला साधे असतात, त्यांचं राहणीमान अतिशय साधं असतं, परंतु समाजाचं काय करतात, ते हित करतात. तर अशी माणसं ही या काळ्या ढगासारखी समाजाला उन्नत करणारी, महान करणारी असतात. आणि तर दुसऱ्या बाजूला ही पांढऱ्या ढगासारखी केवळ दिखावा करणारी माणसं ही कशी असतात, समाजाच्या हिताचे नसतात. आणि ही माणसं ज्या पद्धतीनं काळा पांढरा ढग आपण ओळखतो त्या पद्धतीनं ही काळी पांढरी ढगासारखी माणसं आपण ओळखली पाहिजेत. समाजाच्या दृष्टीनं, आपल्या कुटुंबाच्या दृष्टीनं, आपल्या उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं ही माणसांची समाजातल्या प्रवृत्तीची पारख आपण करून आपला स्वतःचा जो काही मार्ग आहे हा मार्ग सुखनैव करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, असं महाराज या anyokti कलशाच्या काळ्या आणि पांढऱ्या ढगाच्या उदाहरणातून आपल्याला समजून सांगताना दिसून येतं. तर अतिशय सुंदर असा हा अर्थ या श्लोकामध्ये आहे. संपूर्ण बुधभूषणच असा अतिशय वैविध्यपूर्ण अर्थाने भरलेला आहे आणि विशेषतः anyokti कलश तर एक साहित्याचं अतिशय उत्कृष्ट आणि उच्च दर्जाचं रूप आहे असं मला वाटतं. आणि शंभूराजांचं हे अतिशय दर्जेदार साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया. लाईक, फॉलो, शेअर करा. शंभूराजांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि मग या ठिकाणी थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.